नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत महादेव मंदिर. ह्या ठिकाणी मंदिर नाही आहे, हे माझ्या शेतामध्ये असलेलं एक महादेव ठिकाण आहे. एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. पशु पक्षी खूप सारे इथे, पक्ष्यांचा किलकलाट आणि या ठिकाणी महादेवाची पिंड बघून घ्या, एकदम छान प्रकारे अशी घडवलेली पिंड आहे. श्रावण महिन्यामध्ये नित्यनियम पूजा केली जाते महादेवाची. मी स्वतः पूजा करतो. एकदम छान प्रकारे पिंड आहे. महादेवाच्या समोर त्रिशूळ आणि त्या ठिकाणी नंदी आणि साईडच्या बाजूना वेगवेगळे फुलाचे झाडं, सदाफुली फुलं. या प्रकारे दोन चारी बाजूना फुलाची झाडाची फुलं झाडं लावलेली आहेत. एकदम प्रसन्न असं वातावरण आहे या ठिकाणी. याच ठिकाणी जवळच ह्या देवाच्या वाटेच्या खेटूनच बेलीचं झाड, म्हणजे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जो बेल व्हायला लागतो तो ह्याच ठिकाणी तोडायचा, ह्याच झाडास तोडायचा आणि देवाला व्हायचा. मोठं एक बेलाचं झाड आहे, कनाराचं झाड आहे. बघा मित्रांनो, एकदम छान प्रकारे आपण एखाद्या ठिकाणी दर्शनासाठी जातो तर श्रावण महिन्यामध्ये आपले दर्शन होत नाही, पण या ठिकाणी आपल्याला स्वतः येऊन डायरेक्ट दर्शन घेता येते. इथं काही गर्दी नसते, काही नाही. केव्हाही आपण येऊ शकता, डायरेक्ट दर्शन. इथं काही पैसे द्यायची गरज नाही, काही नाही, फ्री दर्शन आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आपल्या मळ्यामध्ये महादेव पिंड असल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.